बापू पाटील, जामघर गावचा रहिवासी आहे, वाडा तालुका, पालघर जिल्हा. माझे भा- भाताने भरलेले रचलेले भारे भाताचे एखाद्याने जाणून बुजून पेटून दिले अज्ञात अज्ञात व्यक्तीने.
इकडे सगळा मोकळा आहे आणि इकडनं भाऱ्यांना आग लावली.
माझं साधारणतः एक ते दीड लाखाचं नुकसान झालेलं आहे. आणि किसन गणपत पाटील तर त्या त्याचे अ, अडीचशे भारे पेटले.
ब्रेकिंग न्यूज आली आहे. वाडा तालुक्यातील जामघर येथे शेतकऱ्यांचे पाचशेहून अधिक भाताचे भारे अज्ञात व्यक्तीने पेटवून दिल्याची घटना समोर आली आहे. वाडा तालुक्यातील जामघर येथील किसन गणपत पाटील, दिनेश बाबू पाटील या शेतकऱ्यांचे सुमारे पाचशेहून अधिक भारे अज्ञात इसमाने पेटवून दिले आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सदर या आगीच्या घटनेमुळे गावामध्ये मात्र हळहळ देखील व्यक्त करण्यात येत आहे.
इकडे सगळा मोकळा आहे आणि इकडनंच भाऱ्यांना आग लावली. इकडला पूर्ण गवत ओळा असल्यामुळे ग गवत अ, अजिबात पेटलेलं नाही, कोणीतरी आग लावून दिलेली.
मी दिनेश बापू पाटील, जामघर, तालुका वाडा. माझे भाताचे रचलेले भाडे एका एका एखाद्याने म, आग लावून दिली. जवळजवळ माझे आणि किस किस मी दिनेश बापू पाटील आणि किसन गणपत पाटील दोघांचे साधारणतः पाचशे भारे म, पेटवण्यात आले.
आणि साईडला पूर्ण हिरवं गवत आहे आणि साईडला गवत आहे, गवत पेटलेलं नाही आहे आणि कोणीतरी आग लावून दिलेली.
साईड गव आग आगच लावून दिली. अकरा वाजता मी इथून येऊन गेलो होतो.
डायरेक्ट उरव्याला तर काहीच नव्हतं झालेलं, पण आता कोणीतरी तिथे पेटून दिले बरं, पूर्ण शेतीचं नुकसान झालं.
खरं म्हणजे शेतकऱ्याने शेतात साठवून ठेवलेल्या भात धानाला अज्ञातांकडून लावण्यात आलेली ही आग असून वाड्याच्या जामघर येथील घटना आहे. पाचशेपेक्षा अधिक भात धान्यांच्या भाऱ्यांना ही भीषण आग लागली आहे. किसन गणपत पाटील आणि दिनेश बापू पाटील या दोन्ही शेतकऱ्यांचं पूर्णपणे पीक जळून खाक झालं आहे. आगीमुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. शेताकडे कोणीच नसल्याचा फायदा घेत अज्ञातांनी आग लावल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून आता मागणी केली जात आहे. आपण पाहू शकता Palghar News Network या चॅनलवर जामघर येथे शेतकऱ्यांचे भाताचे भारे पेटवून दिल्याचे घटनेचे हे व्हिडिओ.
या ठिकाणी जे भारे जळत आहेत ते जवळपास पाचशेहून अधिक भारे असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. वाडा तालुक्यातील जामघर येथे हे शेतकऱ्यांचे भाताचे भारे जळत असतानाचे दृश्य.
इकडनं पुढं गेलेलं नाही पेटलेलं, इकडनं पेटून दिलेले आहे. सुरुवात इकडनं लावलेत भाऱ्यांना माचीस, हा इकडनं लावलेली आहे. इकडे पूर्ण गवत साईडला हिरवं आहे, त्यामुळं पेटण्याचा प्रश्नच येत नाही, इनवा येण्याचा प्रश्नच येत नाही आहे. जाणून बुजून कोणीतरी केलेलं काम आहे. याच्यामध्ये आमचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे.